चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काँग्रेसच्या आंदोलनामुळे संसदेत प्रचंड गदारोळ. काँग्रेसने छेडलेल्या आंदोलनावरून दोन्ही सभागृहांचे कामकाज तहकूब करण्याची वेळ सोमवारी आली. भाजपने काँग्रेसच्या शब्दांना तीव्र आक्षेप घेतल्यामुळे जोरदार गोंधळ झाला. काँग्रेसच्या वतीने रविवारी छेडण्यात आलेल्या आंदोलनामध्ये अपशब्द वापरण्यात आले होते. त्याचा मुद्दा उपस्थित झाल्याने संसदेत गदारोळ झाला. दिल्लीतील रामलीला मैदानावर रविवारी झालेल्या काँग्रेसच्या जाहीर सभेत घोषणाबाजी झाली होती. सोमवारी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात त्याचे पडसाद उमटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आक्षेपार्ह घोषणा दिल्याचा आरोप करीत सत्ताधारी भाजपने लोकसभा आणि राज्यसभेत तीव्र नाराजी व्यक्त केली. रविवारी झालेल्या काँग्रेसच्या वोट चोर गद्दी छोड रॅलीत काही कार्यकर्त्यांनी अपशब्द वापरून घोषणा दिल्या होत्या. त्यामुळे मोदींच्या संदर्भात अवमान झाल्याचा मुद्दा भाजपच्या वतीने उपस्थित करण्यात आला. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून त्यामध्ये काही महिला कार्यकर्ता घोषणाबाजी करताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशनाच्या अकराव्या दिवशी भाजप खासदारांनी हा मुद्दा उचलून धरला. लोकसभेत संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काम सुरू होताच काँग्रेसवर टीका करीत रॅली दरम्यान राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसचे वरिष्ठ नेते उपस्थित होते असा दावा केला. राज्यसभेत केंद्रीय मंत्री आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पंतप्रधानांच्या मृत्यूची कामना करणाऱ्या घोषणांना लज्जास्पद ठरविले. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे दोन्ही सभागृहांमध्ये प्रचंड गदारोळ माजला. त्यानंतर दोन्ही सभागृहांचे कामकाज तहकूब करण्याची वेळ आली. या प्रकारामुळे दिवसभर सोमवारी दोन्ही सभागृहांचे कामकाज रखडत चालले होते. त्यामुळे कामकाजात अडथळा निर्माण झाल्याचे चित्रही दिसून आले.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शामनूर शिवशंकरप्पा यांना विधान परिषदेत श्रद्धांजली. माजी लोकसभा सदस्य, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार शामनूर शिवशंकरप्पा यांचे रविवारी सायंकाळी निधन झाले. त्यांच्या निधनाबद्दल सोमवारी सकाळी विधान परिषदेत सभापती बसवराज होरट्टी यांनी शोकप्रस्ताव सादर केला. सदनातील सत्ताधारी आणि विरोधी सदस्यांनी यावेळी शामनूर शिवशंकरप्पा यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना त्यांच्या निधनामुळे कर्नाटक राज्यातील अजातशत्रू व्यक्तिमत्व हरपल्याचे मत व्यक्त केले. रोटरी अन्नोत्सवाची मुहूर्तमेढ उत्साहात. रोटरी क्लब ऑफ बेळगावतर्फे आयोजित रोटरी अन्नोत्सवाची मुहूर्तमेढ रोवण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. अंगडी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या मैदानावर दिनांक नऊ ते अठरा जानेवारीपर्यंत हा अन्नोत्सव होणार आहे. रोटरीच्या सामाजिक उपक्रमांचा एक भाग म्हणून याचे आयोजन करण्यात येते. दरवर्षी नागरिकांचा याला उदंड प्रतिसाद लाभतो. यावर्षी देखील असाच प्रतिसाद लाभेल असा विश्वास रोटरी क्लब बेळगावचे अध्यक्ष संदीप नाईक आणि सचिव मनोज मायकेल यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. या माध्यमातून बेळगावकरांना देशातील विविध प्रांतांच्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्याची संधी उपलब्ध आहे. तसेच मनोरंजनासाठी विविध कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना विविध मार्गांवरून बस व्यवस्था उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच पार्किंगसाठी परिपूर्ण नियोजन करण्यात येणार आहे. या खेपेच्या अन्नोत्सवासाठी तिकिटे ऑनलाईन पद्धतीने घेण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती देण्यात आली. यावेळी माजी प्रांतपाल शरद पै यांच्यासह जयदीप सिद्धण्णवर, पराग भंडारे, अक्षय कुलकर्णी, निरंजन संत आणि रोटरी क्लबचे इतर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. शिवबसव ज्योती होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये नूतन विद्यार्थ्यांचे स्वागत. आधार एज्युकेशन सोसायटी संचालित शिवबसव ज्योती होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये नूतन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी पाहुणे म्हणून आधार एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन प्राचार्य डॉक्टर डी टी बामणे उपस्थित होते. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या व्हाईस चेअरमन डॉक्टर पूजा बामणे, कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर एम एम साणिकोप, यावर्षीच्या विद्यार्थ्यांचे समूह मार्गदर्शक डॉक्टर सुनील चौगुले उपस्थित होते. त्यानंतर उपस्थित विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत डॉक्टर समरीन कावरे यांनी केले. शिवानी हिने प्रार्थना सादर केली. त्यानंतर होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हनेमन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच दीपप्रज्वलन करण्यात आले. डॉक्टर सीमा भजंत्री यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. डॉक्टर नूतन गुंडाळ यांनी संस्थेबद्दलचा माहितीपट सादर केला. डॉक्टर प्रशांत भोसले यांनी होमिओपॅथी अभ्यासक्रमाबद्दल सविस्तर विवेचन केले. डॉक्टर सविता मठद यांनी विद्यार्थ्यांना शपथ देवविली. त्यानंतर प्राचार्य डॉक्टर डी टी बामणे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना किटचे वितरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर अस्मिता पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सबिहा यांनी केले.
बी के मॉडेल हायस्कूलच्या शताब्दी महोत्सवानिमित्त भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन. बेळगाव एज्युकेशन सोसायटी संचालित बी के मॉडेल हायस्कूलच्या शताब्दी महोत्सवानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती संस्थेचे चेअरमन अविनाश पोद्दार यांनी पत्रकार परिषदेत दिली. बी के मॉडेल हायस्कूल आणि बेळगाव एज्युकेशन सोसायटीचे शताब्दी वर्ष साजरे करताना आम्हाला आनंद होत आहे, असे सचिव श्रीनिवास शिवणगी यांनी सांगितले. या महोत्सवाच्या निमित्ताने दिनांक एकोणीस डिसेंबरला सुप्रसिद्ध विनोदी कलाकार गंगावती प्राणेश यांचा कार्यक्रम होणार आहे, तर वीस डिसेंबरला सकाळी साडेसात वाजता एक भव्य प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. शताब्दी महोत्सवाच्या मुख्य कार्यक्रमांना शनिवार दिनांक वीस रोजी सायंकाळी सुरुवात होईल. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय खासदार तेजस्वी सूर्या यांनी आपली संमती दिली आहे. दिनांक एकवीस रोजी शाळेच्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थ्यांचा पुनर्मिलन समारंभ आयोजन करण्यात आला आहे. यावेळी विद्यमान केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आणि शाळेचे माजी विद्यार्थी सेवानिवृत्त प्राचार्य बसवराज जगजंपी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तेवीस डिसेंबरला बेळगाव शहरातील दहा बॉडी बिल्डर्सचा रोमांचक बॉडी बिल्डिंग शो आयोजित करण्यात आला आहे. तसेच चोवीस डिसेंबरला सुप्रसिद्ध कलाकार सचिन पिळगावकर हे उपस्थित राहणार आहेत. पंचवीस डिसेंबरला अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला शताब्दी महोत्सवाचा सांगता समारंभ होणार आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन असल्याची माहिती त्यांनी दिली. पत्रकार परिषदेच्या वेळी उपाध्यक्ष सुधीर कुलकर्णी, सहसचिव अरविंद हुनगुंद, शतक महोत्सव समितीचे चेअरमन कृष्णकुमार पै, सचिव शैला चाटे उपस्थित होते. श्रीराम सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. शहर आणि परिसरात लैंगिक गुन्हे, अंमली पदार्थांची तस्करी आणि सामाजिक शोषणाच्या वाढत्या घटना घडत आहेत, याची गांभीर्याने दखल घेऊन ते रोखण्यासाठी कायद्यांची कठोर अंमलबजावणी करावी, अशी जोरदार मागणी श्रीराम सेना हिंदुस्थान यांच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन केंद्रीय आणि राज्य गृहमंत्र्यांसह अन्य नेतेमंडळींना पाठवून देण्यात आले आहे. या संदर्भातील निवेदनाची प्रत जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आली. बेळगुंदी येथील शाळेमधील एका शिक्षकाने आपल्याच शाळेतील एका अल्पवयीन विद्यार्थिनीशी गैरवर्तणूक केल्याची संतापजनक घटना गेल्या शुक्रवारी उघडकीस आली. या पार्श्वभूमीवर श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. या संदर्भातील निवेदनात विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत. तसेच या अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी तत्परतेने दखल घेण्यात यावी, अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी श्रीराम सेनेच्या कार्यकर्त्यांसह महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यांनी जोरदार घोषणा देऊन येथील परिसर दणाणून सोडला होता. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.